नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या अध्यायातील तीन अध्यायाचं पठण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभ्यो नम. श्री कुलदेवताय नम. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर इतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यदिलक्षम एक नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र श्वासवंदन कथा टोपी चमाला दंड कमंडलुधर कट्याकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा माये चक्र चालक विनाशा शेषशयनानंत वेश अनामातीत अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथ रंभू नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवंदन शिवकुमार एकदंत परशुधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करून मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्न पुनः हो हे. जिचा वरप्रसाद मेता मूढपंडित होती तत्वता सकळ काव्यार्थे हाता ती ब्रह्मसुत नियमेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ते असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नै नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोक त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी कर प्रार्थना कर जोडुनी आपला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसे कुणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लांग्य वैद्यती वरदहस्ते करोनी. आता नमो साधुवृंद त्यासी नाही भेदाभेद ते स्वात्सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी भौत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट तस नमिल नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधरानी वामन त्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातही डोलवती मान त्याचे चरण नमियेले. ईश्वर चरणी दडले चित्त तेसे तुकारादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणी आपण हृदय राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परिहे अमृत जाणुनी आदर धरावाजी श्रवणी असे माझे संस्कृतिवाणी तेकडन पहावे. स्वामींची लीला बहुत असी प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा.
त्या महद्दूतुनी पाही अमूल मुक्ता फळे घेतली काही द्यावाई मान सुद नाही अन्नामा काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंताद्रे भक्त परसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरनाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून दे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माजारी राजप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धोरणी दर्शनाचा पातल त्याच दिवशी साचा आदर त्याचा केला की. त्यात सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणते एके हरी दोघांसी बैसुनी दोहोरी तिसरीवरी बसल्या फण. पाहुणी समर्थांचे तेज उभयतांसी वाटली चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी? स्वामींनी हसमुख करून उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दळी वनातून प्रतारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील पूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडले तिथे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदान तटाका प्रती. तेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमच्या अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंद आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्ष मंगळवेड्याप्रती राहिले स्वामी राजेती. परीस त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शनेता साधू दिगंबर लीला विग्रेती वर्य कमरेवर ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध आनंदे भक्त परसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय शिरस्तु शुभम भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी त्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. निर्वाकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुणी वस्ती मंगळवेढी सोडिले. मोहळा माझी वास्तव करत अप्पा टोळ झाले भक्त तेचे साकल्य वृत्त अल्पमती केवरणी. सेवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धा मार मार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेल्या परतुनी स्वामी चालले उठुनी. बहुत वर्जले सेवेकरांनी परिनच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामादोरी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे कविद्ध होता तो करी त्याची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यस्तव निश्चिती आले चोळप्पांच्या ग्रहाप्रती. स्वामी सीतानुनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योग यागाधिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. त्याचे देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळप्पाच्या चित्ती आनंद झाला बहुसाळ.
तैपासून त्यांच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळपा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोराजी गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असती जे. तळपाचे ग्रहाप्रती आले कोण एक येती लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोका माझी पसरली मात रूपांसी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसे ऐकुनी राव बोलले काय वाणी गावात येती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटूत यतिवर्य. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ते पाऊले वंदिली षोडशोपचारी पूजिली स्वामी मूर्ती रूपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत प्रेमळ भक्त परसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शिरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगरे प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ.